बाबूला झोप आली, बाबूला हवा धरा, हवा हवा बाबूला.
हा भाऊ बहिणींनो नमस्कार. तर आता काय झालं भाऊ बहिणींनो, आता एक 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 तायचा दवाखाना भाऊ चालू भाऊ बहिणींनो, तिकडं जायचं म्हणते योगीत ताई.
ओ ओ
इथं टाकला समर्थाला खेळतोय. मारू सकाळी दवाखान्यात गेलते, डॉक्टरनं डॉक्टर काय म्हणलं माहेरी
इंजेक्शन दिलं मला.
दिलं होय.
हम्म.
मग तू तू मग तू वरडले का?
नाही.
एकूण गोळ्या खायचं चाललंय काम माझं. गोळ्या खाती, गोळ्या गोळ्या लागल्या ते माग, तरी बी तब्येत काय बिघडतच राहते.
दुखणं आला बाबा बनवून काय ना काय करावं लागतं.
गोळ्याच खायचं चाललंय. लय जणींना कोडं पडलंय, शंभर किलो झाली, नव्वद किलो झाली, ऐंशी किलो झाली ना. भाव द्या की मी किती बी. ह्या गोळ्याला तब्येत वाटते, ह्या गोळ्याला तब्येत दिसलं का? पॉवरफुलच्या गोळ्या आहेत एकदम तसल्या.
चष्मा नको, चष्मा नको, डोळ्यात घुसल, डोळ्यात घुसल, डोळ्यात सोड सोड, चष्मा नको,
त्याला झोप आली आता. राहू दे की चष्मा त्याला, धर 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 धर.
डोळ्या डोळ्यात घालत त्यो
हात हात निघाला.
हात नाही त्याला. हे त्याचं झालंय का नाही, खडा पडला खडा, त्याच्यामुळे त्याला निघाय ना. समर्थ काय म्हणत बब्या, ए बाब्या का झालं बाबा बनवून आता काल का नाही, काल आम्ही लय गेलतो दुकान हिंडली, समजा बघितलं, पण का राजा भाऊला कुठं बघायला भेटलाच नाही मोबाईल.
सिम कार्ड काढ
Head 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 head. झोप ग.
झोप आलं पोरग
ये ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, बाळ राहिलं उपाशी.
चल की
हॅड हॅड अयो चल राजा दवाखान्यात जायचं, चल चला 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 चला, निघा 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 निघा.
चल की मग.
नंबर लावला तिथं मामानी, नंबर लावलाय मामानी.
कसं उड्या मारतोय बघ की.
अयो अयो अयो
हम्म नको साहेब म्हणतोय तुला बी.
अयो अयो अयो. ए बाबा का बस करतोय?
वरण लावतो ना का फॅन? वरण का बंद केलाय तू?
धर हे सोय सोय पेन आपलं
बोल ना लावला ते.
लावाय.
की
काय दोन दोन कशाला
बाहेर बाहेर झिरो बोल. माझं याच्यापेक्षा जादा नंतर
केवढ्या झाड खाली
चौदा
चौदाशे
आणि तुझा ती फोन काय केला ना?
तर
त्याच्या बिर्याणी गेलते आहे की
शिव राहू दे शेड मध्ये जोडा.
हा हा बरोबर आहे.
हम्म त्याला बेरिंग टाकून शेड मध्ये जोडायचं.
खरंच आहे का? हा ते साडी नीट आहे का नाही? दोघांना निम निम पैसे करून या दूध टाकून घ्या. चार चार पाच पाच हजार हजार रुपये दोघांना दूध टाकून घ्यायचं. मग आपला अर्ध या अर्धा अर्धा
समजा करायचंय. ते नेट फाटले ते तर नवीन नेट आणावं टाकावे लागेल.
कवा नाही का
आणायचं
माझ्याकडेच मागताय पैसे, रुपया ना रुपया माझ्या कुठं देताय तुम्ही? तुम्हाला काय
काय का दिलं? कधी दिलं? कशाला दिलं?
समजत मागताय.
कशाला दिलं सांग.
त्या दिवशी आल्यावर म्हणलं जेवाय करायचं म्हणलं, म्हणलं द्या पैसे, दिलं दोनशे काटकीने. हा अंडे आधी अंड्याचं कालवण केलं, भात केला कसा खाल्ला कसा तरी गिळला.
मग ते दोनशे रुपये ना अजून. अरे मध्ये कसा तरी करून कसा तरी करून घातला.
तो म्हणला तू म्हणतो काय कालवण?
हा
म्हणलं नाही, माझ्या दुखतंय पोटात.
आता रात्री निम्म्या रात्री पोटात दुखायला लागलं होतं भावा बहिणी रातचं.
लगा कुशाल नेलं सुद्धा नाही दवाखान्यात.
हा का आम्हाला झोप लागलेली उठावलं.
मग काय होय,
मग आम्ही मी नव्हती आव्याला म्हणलं की जा घेऊन, म्हणलं मी नाही येत. तर ह्यो घेऊन निघाला तर ह्यो परत जाऊन कपडे काढून जाऊन झोपलाय. म्हणलं जाऊ दे झोपू दे म्हणलं.
बांधलं मी टाकून पोटाला झोपलो. मग काय करू आता?
अरे पण तुला सोनोग्राफी करायला लावले डॉक्टरना र परत.
आता करायचं काय? समजा तू पोरगी आजारी
मेडिकल कॉलेजला फुकट होतंय की सगळं. हा चल
चला पोरीस लय लांब हाणायचं याला. चल मग झोपून मग.
आवे येऊ का जाऊ?
बोंगले बोंगले बोंगले
चल
ते लागला काय काय खायला लागला तो चिन्याचा अंड खायला लागला. तर झालं बाबा पण तुम्हाला आता काल आम्ही समजा हिंडलो म्हणलं आता याला फोन केलता मोठ्या बहिणीला सकाळी मोबाईल घ्यायला म्हणून. तर ते म्हणली ये म्हणली बघू म्हणले आपण घेऊ म्हणली मोबाईल झिरो ह्याच्या झिरो बॅलन्सवर घेऊ म्हणली.
अगं कधी पण लुगडं फाटल की नाही फाडले धरा. लय पोरगा झोपे लागले, लय भूक लागली त्याला, भूक महत्वाची. बघू द्या इकडे जरा.
तो तो अंगठा अंगठा अंगठा
महत्वाची भूक लागली पिढं.
फक्त मग ते
किती भूक लागली घे.
लय करतोय वळा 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 वळा.
चल, ते आता थांबू शकत नाही, इतकी त्याला झोप लागली.
आता झोकायला
चला,
जेव आता,
पाठच उठतो, झोपीला येतो लवकर. आई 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 आई.
जाऊ का राव्या?
बरोबर माघारी ये.
माघारी या बरं का, राहू नका. ऐ राहू नका माघारी.
हो आओ. महागाडीच्या म्हणते ते, मी जाणार आता तिकडं राह राहणार कुठे इकडं.
अहो इथं या, त्यांच्यापाशी समधी येते, आमच्यापाशी कोण आहे?
अवघड आहे.
दमानी जावा.
आता आता तिकडं चालले बाबा बहिणीनं
चाललोय दवाखान्यात.
दवाखान्यात जाऊन तिकडं तिथं तिकडं ते दोघं जायचं ते आकाकडं आहे ना.
हा,
कसलं गरम करायला लागले.
फॅन वाजतो का नाही?
तिथं महाराष्ट्रात बसले भावा बहिणींना. तर तिथं तिथं लावलं त्याने पंखा लावून बसले पंख्याला.
माघारी या. बघू नका माघारी.
आता काय बघते कशात बघते कशात आता
ते राहत्या कामाला जातो म्हणते.
पंचायत
तुम्ही इथं बी बघणार होता, बामणाकडे आजारी पडणार ते पण नाही. चालेल, बामणाची इथं बघणार होता ना.
आहे का काय? चलो जाऊ का?
चाल सारखं चाललंय गडबड गडबड.
चला भावा बहिणीला चालली दवाखान्यात.
दमान जावा बघा.
नंबर दे तेवढा त्या बाबा.
जाम बस माग. आता गेले ते बाबा बहिणीनं बर का. बघ आता मोबाईल नवा आणाय गेलं ते.
आजारी आहे कुठं?
काय म्हणते या?
रडायला लागली तर जायचं.
मग आता मग म्हणलं वय जाते का, तर नका म्हणले मला.
येणार असतं का कुठं बाहेर? आजारी आहे ती. ताप आलाय. गोळ्या औषधं खायला. तुला खऱ्या वाजायला काला करून गोळ्या औषधं खाऊन झोप.
गेले भाऊ बहिणींनो, आता त्यांना त्यांना लय वेळ तिथं वेळ लागणार आहे. सकाळी पाणी सुटलं होतं, पाणी भरलं. चला भाऊ बहिणींनो, मग आता हे गेलं ते या तर कधी तिथं जातात काय माहिती. आज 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 त्यांना तिकडं जायचं जायचं दवाखान्यात दवाखान्यात बारामतीला, आणि तिथनं अशाच ते जायचं जाणार आहे तिकडं. चला, त्यातला का आज मुक्काम होणार आहे उद्या परवा दिवशी येतील ते घरी भाऊ बहीण. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.